सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका अंतर्गत संजय गांधीनगर, भारतनगर, ईदगानगर, माजी सैनिक वसाहत, अस्वले कॉलनी, विद्यानगर या भागात कचरा उचलण्यासाठी घंटागाडी येत नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे या भागातील नागरिक त्रस्त झाले आहेत. महापालिका आरोग्य विभाग यांचे या भागाकडे दुर्लक्ष होत असून आरोग्य अधिकारी काय काम करत आहेत यावर शंका निर्माण होत आहे. या भागात औषध फवारणी होत नाही. यामुळे डेंग्यू, कावीळ, मलेरिया यासारखे भयानक आजार पसरत असून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होत आहे. महापालिका प्रशासन घनकचऱ्याच्या नावावर आकारणी करत आहेत. स्वच्छता निरीक्षक यांनी हा वॉर्ड क्रमांक दोन तीन वाऱ्यावर सोडलेला दिसत आहे. त्यामुळे ड्रेनेज गटारीची स्वच्छताही होत नाही. रस्त्यालगत कचऱ्याचे कंटेनर असून कचऱ्याचे ढीग रस्त्यावर पसरलेले दिसत आहेत. यामुळे मानवी आरोग्यास धोका निर्माण होत आहे. तरी सुस्त असलेले मनपा प्रशासन यांनी या बातमीची दखल घेऊन या सर्व भागातील स्वच्छतेकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे व तात्काळ स्वच्छता व औषध फवारणी करावी. तसेच या भागातील लोकप्रतिनिधी व पदाधिकारी यांनी मनपा प्रशासनाकडे वारंवार सूचना व तक्रारी करून देखील या भागाकडे मनपा प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. आरोग्य अधिकारी मनपा यांनी तात्काळ स्वच्छता निरीक्षक आणि मनपा कर्मचारी यांना आदेश देऊन या भागांमध्ये घंटागाडी आणि औषध फवारणी तसेच स्वच्छता करून घ्यावी, अन्यथा या भागातील नागरिक महापालिकेसमोर आंदोलन करतील असे बोलले जात आहे. तसेच घंटागाडी व कचरा वेळच्या वेळी उचलला तसेच घंटागाडी व कचरा वेळच्या वेळी उचलला जावा. गटरी स्वच्छता या भागांमध्ये मोकाट कुत्र्यांचाही वावर असून डॉग व्हॅन येत नाही अशीही तक्रार येथील नागरिकांची आहे. तरी या बातमीच्या माध्यमातून मनपा प्रशासनाला सुचवायचे आहे की या भागाकडे विशेष लक्ष देणे अति गरजेचे झालेले आहे.
हे बातमी संकलन नोमॅडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. नमस्कार ग्राहकांनो, आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा तीस टक्के डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टिंगवर मिळवा पन्नास टक्के डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर तेराशेचे आता फक्त आणि फक्त एक हजारमध्ये आणि आपली ऑफर.